अमळनेर शहरातील सिद्धिविनायक कॉलनीतील रहिवासी 35 वर्षीय प्रेरस शरद सोनवणे यांचे मंगळवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई, वडील व एक बहीण असा परिवार असून प्रेरश हा कॉन्ट्रॅक्टर शरद सोनवणे हातेडकर यांचा एकुलता एक पुत्र होता. सतीमाता मंदिरावरून परत येताना गाय आडवी आल्याने मोटरसायकलची धडक लागल्याने मोटरसायकलस्वार जखमी होऊन त्याची पत्नी मयत झाल्याची घटना 30 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी टाकरखेडा रस्त्यावर बुलढाणा अर्बन बँकेच्या गोदामासमोर घडली. अमळनेर शहरातील RK नगरमधील रहिवासी मधुकर नारायण ठाकरे हा त्याच्या पत्नीला घेऊन मोटरसायकल क्रमांक MH 19 DN 8514 हिच्यावर सतीमातेच्या दर्शनाला घेऊन गेला होता. परत येताना गाय आडवी आल्याने मोटरसायकलचा वेग नियंत्रित न झाल्याने धडक लागली आणि मोटरसायकल खाली पडून मधुकरची पत्नी मंगलाबाई हिच्या डोक्याला मार लागला, तर मधुकर तोंडाला मार लागला आहे. खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले, तर महिलेला डॉक्टरांनी मृत घोषित केले. अशोक ठाकरे यांच्या फिर्यादीवरून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती बाबा भी गेल्या आणि दशम्या भी गेल्या अशी झाली असून शेतकऱ्यांच्या नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी नेते प्राध्यापक सुभाष पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केली आहे. यंदाच्या खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून शेतकऱ्यांची अडथळ्याची शर्यत सुरू झाली आहे. जून महिन्यात पहिल्याच आठवड्यात पाऊस झाला. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस झाला. हवामान खात्याने यंदा मान्सून महाराष्ट्रात लवकर दाखल होण्याचा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार शेतकऱ्यांनी लवकर पेरणी केली, कापसाची लागवड केली. त्यानंतर 14 ऑगस्टपर्यंत पावसाने खंड पाडला, त्यामुळे पिकांची वाढ खुंटली. मूग, उडीद, मका, सोयाबीन यांचे उत्पादन 20% आले. दरवर्षी अमळनेर तालुक्यात सुमारे 50,000 हेक्टरवर कापसाची लागवड केली जाते. पावसाच्या खंडामुळे कापसाची वाढ खुंटली, तर त्यानंतर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू झालेला पाऊस सप्टेंबर महिन्यापर्यंत सुरूच आहे.
आज कापूस पीक पूर्ण हातातून गेले. एक वेचणी झाल्याबरोबर कापूस शेतातून उपटावा लागेल अशी स्थिती आहे. सततच्या पावसामुळे कापूस पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सरकारी मदतीची गरज आहे. परंतु अधिकारी नुकसानग्रस्त शेताचा पंचनामा करायला मात्र तयार नाहीत. सतत होणारा पाऊस आणि त्यामुळे झालेली रोगराई, जुलै महिन्यातला खंड, सततचा पाऊस यामुळे यंदाचा हंगाम खल्लास झाल्याचे सांगत प्राध्यापक पाटील यांनी यंदा अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची स्थिती ना घरचा ना घाटचा झाल्याचे म्हटले आहे. तसेच यंदा नजर आणेवारी सुद्धा चुकीची लावल्याने शेतकऱ्यांनी हरकती नोंदवल्या आहेत. त्यामुळे शासनाने नुकसानग्रस्त शेतांचे तात्काळ पंचनामे करावेत अशी लेखी माहिती प्राध्यापक पाटील यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी लेखी मागणी केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजता एकत्रीकरण व संपत 8 वाजता म्हस्कर प्लॉट स्वामीनारायण मंदिरासमोर स्टेशन रोड येथे होणार आहे. तसेच विजयादशमी उत्सव 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता संत सखाराम महाराज वाडी संस्थानच्या पटांगणावर केले आहे. यावेळी डॉक्टर विक्रांत पाटील, अनिल भालेराव उपस्थित राहणार आहेत. तर 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रताप मिल कंपाऊंड येथे देखील उत्सव होणार असून यावेळी डॉक्टर निखिल बहुगुणे, सिद्धेश्वर बिराजदार उपस्थित राहणार असल्याचे जिल्हा प्रचार प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी कळविले आहे. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात मराठी विभाग आणि वक्तृत्व व वादविवाद समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 23 सप्टेंबर रोजी पूज्य साने गुरुजी सभागृहात वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाच्या विविध ज्ञानशाखेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान, पर्यावरण, निसर्ग, शिक्षण, संस्कृती यांसारख्या विविध विषयांवर आपली मते प्रभावी शैलीत मांडत श्रोत्यांचे लक्ष वेधून घेतले. या स्पर्धेमध्ये अखिलेश पाटील याने प्रथम, सायली पाटील हिने द्वितीय तर दिव्या वडनेरे या विद्यार्थीने तृतीय क्रमांक प्राप्त केला. या स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर रमेश एन माने व प्राध्यापक नितीन एस पाटील यांनी केले. स्पर्धेच्या प्रारंभी प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हर्षवर्धन जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उपप्राचार्य डॉक्टर योगेश तोरवणे, डॉक्टर अनिल झळके, डॉक्टर विलास गावित, प्राध्यापक गोपाळ बडगुजर, डॉक्टर ज्ञानेश्वर कांबळे उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक सागर सैंदाने यांनी केले.
अमळनेर शहरातील शहा आलमनगरमध्ये 28 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पूर्वीच्या वादावरून दोन गटात वाद होऊन दोन महिलांचा विनयभंग केल्याबद्दल दोन्ही गटातील 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पहिल्या गटाच्या महिलेने फिर्याद दाखल केली आहे की 28 रोजी ती बाजारातून घरी परत येत असताना शहाआलमनगर पाटीजवळ फारुख शेख मस्जिद, रफिक शेख मस्जिद समोर आले आणि त्यांनी महिलेला शिवीगाळ करून तेरे पती को केस वापस लेने लगा नहीं तो जहां मिलेगे वहां मारेंगे असा दम दिला आणि तिचा दुपट्टा ओढून धक्काबुक्की केली. तिचा पती आल्यावर ती तक्रार दाखल करायला जात असताना पाऊस पडला म्हणून तिने 29 रोजी अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता 74, 351(2), 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या गटातर्फे एका महिलेने फिर्याद दाखल केली की ती 28 रोजी सायंकाळी 5 वाजता तिची जेठानी व काही महिलांसोबत साखरपुड्यात जेवण करून येत असताना समशोद्दीन शहा, रज्जाक शहा, अन्सार शहा, रज्जाक शहा तिघे मोटरसायकलवर आले आणि समशोद्दीनने गालावर हात फिरवून अश्लील शब्दात छेडखानी केली. साबीरने ओढणी ओढली. ती महिला घरी निघून गेली. ती देखील पावसामुळे पोलिसात फिर्याद द्यायला गेली नाही. दुसऱ्या दिवशी तिने फिर्याद दिल्यावरून तिघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 74, 351(2), 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज व नितीन मनोरे करीत आहेत. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रशांत निकम यांच्या निवासस्थानी चक्रपूजेनिमित्त बहुजन समाजातील महानायिका चांदबीबी जिजाऊ महासाहेब, ताराराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले आदींच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी बहुजन समाजातील महिला पुरुष उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळाच्या विश्वस्त वसुंधरा लांडगे यांनी यावेळी जिजाऊ वंदना सादर केली. चक्र म्हणजे युद्धाची व्यूहरचना. देवीचं असुरांशी झालेलं युद्ध म्हणजे चक्रपूजा. अहिराणी पट्ट्यात म्हणजे जुन्या खानदेशी भागातच चक्रपूजा मोठ्या प्रमाणात केली जाते. चक्रपूजा ही आपापल्या कुलदैवताची देवीची पूजा असून ती अष्टमीच्या दिवशी नवरात्रात केली जाते. ज्या पद्धतीने देवीने दुष्टांचा संहार करत निरपराध लोकांचे प्राण वाचवले, त्याच पद्धतीने बहुजन समाजात जन्माला आलेल्या या महानायकांनी देखील प्रसंगी शस्त्र हाती घेऊन शत्रूंशी दोन हात करत समाजाचे रक्षण केले, समाजाला दिशा दिली. त्यामुळे या महानायिकांदेखील बहुजनांसाठी देवी समान आहेत, म्हणून त्यांची नवरात्रीत पूजा करावी असा आदर्श प्रशांत निकम यांच्या परिवाराने घालून दिला आहे.